मी तिसरी चौथीत होते तेव्हा नेहमीच आई आणि काकी यांना स्वयंपाकघरापासून दूर बसलेलं पाहायचे. तुम्ही इतके दूर का बसला विचारले की मला कावळा शिवलाय असेच ते म्हणायचे. मी लहान असल्यामुळे त्यांना खूप प्रश्न विचारायचे की आई, कावळा नेहमी तुला आणि काकूलाच का गं शिवतो, मला का नाही? तेव्हा आई म्हणायची, कारण तू अजून लहान आहेस. पण जर आईनं माझ्या त्या प्रश्नांची उत्तरे खरे दिले असते तर कदाचित मी इतक्या अकरा वर्षाच्या वयात गरोदर राहिले नसते. या छोट्या निरागस मुलीसोबत असे काय घडले जे कधी आपल्याही मुलीसोबतही घडू शकते? म्हणून भावनासोबत घडलेली सत्यकथा आज मी तुम्हाला ऐकवणार आहे. भावना अकरा वर्षांची होती. अजूनपर्यंत ती एकत्र कुटुंबातच वाढली होती. तिचे जसं वय वाढत होतं मनातील प्रश्न देखील वाढत होते. पण घरात आई काकूला काही विचारलं की त्या ती लहान आहे अजून असे सांगून मोकळं होत. भावना जरी वयाने लहान होती तरी शरीराने ती भक्कम दिसायची. दिसायलाही सुंदर होती. उंच असल्याने शाळेतही तिला मागच्याच बाकावर बसायला लागायचं. भावना जेव्हा घरी असायची व तिचे लहान काका तिच्यासोबत खेळायचे तेव्हा खेळायच्या बहाण्यानं ते तिला शरीरावर इकडे तिकडे हात लावत असे. तिला जेव्हा ते मांडीवर बसवत तेव्हा देखील ते तिला वेगळ्याच प्रकारे स्पर्श करत. कदाचित त्यांच्या मनात काही असेल, पण भावना लहान असल्यानं तिला ते काहीच कळत नव्हते. कधी कधी तर ती झोपलेली असताना देखील तिच्या अंगावरून हात फिरतोय असेच तिला वाटत. पण भास आहे समजून ती तसेच झोपी जात, कारण हे सगळे काय असते तिला माहिती नव्हते. भावनाचे लहान काका कॉलेजला जात असे. त्यांचे अजून लग्नही झाले नव्हते. त्यांचे मित्र देखील अधूनमधून घरीच येत असे. भावना तिच्या त्या चुलत्यासोबत खूप क्लोज होती. त्यांना खूप काही विचारायची. एक दिवस तर काका हे कावळा शिवणे काय असते हो म्हणून तिने हळूच आपल्या काकाला विचारले आणि कदाचित हीच तिची गोष्ट तिला महागात पडली आणि आपल्यासोबत काय घडले आहे हे तिला समजून चुकले. अचानक हसणारी, खेळणारी, बागडणारी भावना शांत झाली होती. ती सकाळी उठली की गुपचूपच शाळेत जात. घरी आल्यावर देखील शांत आपल्या खोलीत बसत. भावनाला असे शांत बघून तिची आई सारखं तिला विचारत की काय झाले तुला, आजारी आहेस का, काही दुखतंय का? पण भावना तिला काहीच सांगायला तयार नव्हती. आता मात्र त्या आईला देखील टेन्शन आले. शाळेतून देखील भावनाबद्दल लेटर घरी आले होते की भावना खूप हुशार मुलगी होती, पण ती सध्या शाळेत वेळेवर येत नाही, क्लास बुडवते, अभ्यास पूर्ण करत नाही. एक नंबर आणणाऱ्या भावनाचा वर्गात शेवटून दुसरा नंबर आला होता. आता भावनाच्या आईनं तिच्या नवऱ्याला याबद्दल सांगितले. मुलीला नक्की काय झाले समजेना. वडिलांनी देखील तिला विचारले, पण ती शांत होती, काहीच सांगत नव्हती. तिच्या चेहऱ्यावरचे हास्य परत आणण्यासाठी सगळे प्रयत्न करत होते, पण निराश, कमजोर झालेली भावना मात्र आपल्या धक्क्यातून सावरत नव्हती. तिच्याबद्दल आता आईवडिलांनाही काळजी वाटू लागली. असेच दोन तीन महिने गेले. भावनाची तब्येत दिवसेंदिवस कमजोर होत चालली होती.
एक दिवस भावनाचे काका जेव्हा तिच्याकडे गेले व काय झाले बेटू तुला विचारू लागले, तेव्हाच भावनाच्या डोळ्यात पाणी आले. तिला आपल्या चुलत्याला काहीतरी सांगायचे होते. ती आपल्या चुलत्याला काहीतरी विचारणार होती, त्यांच्यासोबत बोलणार होती, तेव्हाच ती चक्कर येऊन खाली पडली. पडण्याच्या आवाजाने सगळेच तिथे जमा झालेत. भावनाच्या बाबांनी पटकनच डॉक्टरला फोन केला. डॉक्टरांनी जेव्हा भावनाची टेस्ट केली, तिला तपासले आणि जे धक्कादायक खुलासे केले ते अतिशय लज्जास्पद होते. भावनाला तपासून जेव्हा ती डॉक्टर बाहेर आली आणि आईकडे बघत म्हणाली, मला तुमच्यासोबत काही बोलायचं आहे, तुम्ही प्लीज आत या. तेव्हा घरातील सगळेच खूप घाबरले होते. भावनाची आई भावना ज्या खोलीत बेशुद्ध होऊन पडलेली होती त्या खोलीत गेली आणि पाच मिनिटमध्ये बाहेर आली. तेव्हा ती रडतच नवऱ्याच्या गळ्यात पडली. डॉक्टरांनी तिला असे काही दाखवले की त्या आईच्या अंगावरच काटा आला होता, कारण तिची अकरा वर्षांची मुलगी भावना तीन महिन्यांची गरोदर होती. बरं हेच नाही तर तिच्यासोबत हे गेल्या कित्येक महिन्यांपासून घडत आहे आणि अजूनही घडतच आहे. हेच तिच्या शरीरावर झालेल्या दातांच्या नखांच्या जखमा सांगत होत्या. डॉक्टरने त्या आईला खोलीत नेले होते. तेव्हा डॉक्टर मॅडम चिडूनच त्या आईला म्हणत होती, तुमची मुलगी कोणत्या टेन्शनमधून जात आहे, तुमचे लक्ष नाही का तिच्याकडे? तिच्यासोबत काय घडतंय काय नाही तुम्ही विचारत नाहीत का तिला? बोलता बोलता त्या डॉक्टरने भावनाच्या अंगावरील कपडे दूर केले आणि त्या आईला दाखवले की बघा किती वाईट कृत्य घडले आहे तुमच्या मुलीसोबत. मुलीचे निळसर जखमांनी भरलेले शरीर बघून, मुलगी तीन महिन्यांची गरोदर आहे बघून आणि ऐकून त्याही आईची पायाखालची जमीन सरकली. काहीही करा पण आम्हाला यातून वाचवा डॉक्टर, आमच्या मुलीला वाचवा, नाहीतर आमची इज्जत जाईल, आम्ही कुठे तोंड दाखवायच्या लायकीचे राहणार नाही. प्लीज आमच्या मुलीला वाचवा. हे कसं घडलं, कधी घडलं, कुणी केलं आम्हाला काहीच माहिती नाही आणि हे सगळं फक्त आता आमची मुलगीच सांगू शकेल. तेव्हा डॉक्टर बोलली, आपण प्रयत्न करू, तीनच महिने झाले आहेत, आपण मुलीचा गर्भपात करू शकतो, पण अजून भावना खूप लहान आहे, तिच्या जीवाला धोका आहे, ती खूप कमजोर पडली आहे, काहीही होऊ शकतं, पण जास्त दिवस वाटही बघू शकत नाही, गर्भपात करावा लागेल. म्हणून आधी आपल्याला तिला मनाने मजबूत बनवावं लागेल, दिलासा द्यावा लागेल, तिच्या मनातील जाणून घ्यावं लागेल. उद्या या घेऊन तिला हॉस्पिटलमध्ये, आपण बघू, म्हणत डॉक्टर तिथून निघून गेली. भावना अजूनही आतमध्ये तशीच पडली होती, पण आता मात्र तिच्या घरचे टेन्शनमध्ये गेले होते. आपल्या मुलीसोबत असे वाईट कृत्य कोणी केले याचाच विचार करत होते आणि सगळे उत्तरं फक्त भावनाच देऊ शकत होती. तोच भावना बडबडू लागली, मला सोडा, मला त्रास होतोय, मला हात लावू नका, दुखतंय. तिची हाल बघून त्या आईला रडू चवरेना. ती घाईतच म्हणाली, बेटा इथे कोणीच नाही, काय झालंय तुला? तोच भावना तिच्या त्या भयानक स्वप्नातून जागं होत आपल्या आईला मिठी मारते. तिची आई तिच्या डोक्यावरून हात फिरवत विचारते, कोणी त्रास दिला तुला? काय झालंय सांग ना पोरी. पण खोलीत सगळे असल्यानं भावना शांत राहिली. तेव्हाच तिचे वडील म्हणाले, भावना फक्त नाव सांग, तुझ्यासोबत हे कोणी केले? जिवंत सोडणार नाही त्यांना मी. मी आहे ना तुझ्यासोबत. तेव्हा भावनाची नजर फक्त तिच्या लहान चुलत्यावरच टिकून होती. आता मात्र सगळे अजून जास्त टेन्शनमध्ये गेले. संशयास्पद नजरेनं सगळेच भावनाच्या लहान चुलत्याकडेच बघू लागले. तेव्हाच भावना पटकन उठून त्याच चुलत्याकडे पळत गेली आणि रडून म्हणू लागली, काका मला खूप प्रश्न विचारायचे आहे ज्याची उत्तरं मला मिळत नाही. तुम्ही जे सांगता ते अगदी खरं असतं, पण माझ्यासोबत जे झालं ते खूप वाईट होतं, मला अजिबात आवडलं नाही. तेव्हा तो चुलता भावनाला विचारू लागला, बोल ना, काय विचारायचे आहे तुला? कोणी केले तुझ्यासोबत असे? भावनाचा लहान चुलता जरी तिला प्रेमाने जवळ घेत स्पर्श करत, इकडे तिकडे हात लावत, पण हे काम त्याने केले नव्हते. घरातील सगळ्यांनी तिला सहारा दिला व कुणी केले हे सगळे विचारल्यावर हिंमत करून ती तिच्यासोबत झालेले सगळे वाईट कृत्य सांगू लागली. भावना म्हणू लागली, आई एक वेळी मी तुला विचारले होते बघ की बाजूला का बसली अशी, तेव्हा मला कावळा शिवलाय तू म्हटली. मी पुढे काही बोलणार विचारणार तर तू मला रागवली की त्रास देऊ नको आणि जास्त प्रश्न विचारू नकोस, जा बरं तिकडे. तेव्हा माझ्या देखील पोटात वेगळंच दुखत होतं. सू करायला गेलं की तिथे रक्त यायचं. मला वाटलं मला काहीतरी लागलं म्हणून असे होत असावे किंवा सायकल चालवताना मी पडले म्हणून तसं होत असावं. पण दोन चार दिवसांनी सगळं ठीक झाले, मला बरे वाटले आणि तू रागवेल म्हणून मी पण पुढे काही विचारले नाही तुला. माझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मला फक्त काका देतात म्हणून त्यांच्याकडे गेले आणि त्यांना कावळा शिवणं काय असतं विचारलं. त्यांनी मला थोडीच माहिती दिली, पण बरोबर सांगितले की तुम्ही सगळे असे का बोलत असता. मलाही आता माझ्यासोबत काय झाले होते ते समजले, म्हणून मी स्वतःची काळजी देखील घेऊ लागले. पण त्याच दिवशी काकांचे दोन मित्र देखील घरी आले होते. त्यांना तुम्ही सगळेच ओळखतात. ते नेहमीच आपल्या घरी काकांकडे येत असतात. त्या दिवशी त्यांच्या अभ्यासासाठी ते काकांच्या खोलीत बसले होते आणि त्यांनी बॅगमध्ये काहीतरी पिण्यासाठी ज्यूस आणले होते. मी काकांच्या खूप क्लोज असल्यानं त्यांच्याच रूममध्ये नेहमीच अभ्यास देखील करत बसायचे. त्याही दिवशी तेच झाले होते. माझी देखील काकांच्या मित्रांसोबत चांगली ओळख होती, पण मला हे समजत नव्हते की ते मित्र मला काकांना ज्यूस द्यायला लावत, मलाही देत. पण दुसऱ्या दिवशी जेव्हा मी उठत माझे अंग दुखत. असेच चार पाच दिवस झाले. म्हणून त्या दिवशी जेव्हा त्यांनी ज्यूस दिलं मी फक्त काकांनाच दिलं. दुसऱ्या दिवशी मला खूप त्रास होतो म्हणून मी ते पिलं नाही. पण माझे काका शांत झोपी गेले आणि मी पण कंटाळून तसंच झोपले. थोड्याच वेळात माझ्या अंगावर हात फिरू लागले. मी झोपेत असल्याने हात बाजूला झटकले. माझ्यासोबत काहीतरी घडत होतं, पण मला काही कळत नव्हतं.
जेव्हा डोळे उघडले तेव्हा माझ्या अंगावर एकही कपडा नव्हता आणि ते दोन काका माझ्यासोबत विचित्र प्रकारे वागत होते. मी माझ्या काकांना खूप आवाज दिला, पण काका अगदी शांत झोपले होते. मी जेव्हा जोरात काकांना आवाज देऊ लागले तेव्हा काकांचा तो एक मित्र म्हणाला, अगं तुझ्या काकांना तू जे ज्यूस दिलं आहे त्याच्यात नशेचं औषध मिळवलं आहे, ते काही सकाळपर्यंत आता उठत नाही. आणि आज या दोन तीन महिन्यात पहिल्यांदाच असे घडले की तू झोपेतून जागी झालीस, नाहीतर तू देखील अशीच तुझ्या काकांसारखी सुन्न झोपतेस आणि आम्ही आमचे काम करतो. पण आता तुला समजले आहे, जर तू ही गोष्ट कुणाला सांगितली तर आम्ही तुझ्या काकांचे मारून मारून वाईट हाल करू, त्यांचे नाव खराब करू. व हे बघ, तुझे फोटो देखील आम्ही काढले आहेत, खूप छान, तुझ्या आईबाबांना दाखवायचे का? म्हणत ते दोघंही हसू लागले. इतकंच बोलून अंगावर काटा येऊन ती भावना म्हणाली, आई ते काका असं सगळं काय बोलत होते मला काहीच कळले नाही ग, पण मी खूप घाबरले होते. जेव्हा माझे फोटो मी त्यांच्या मोबाईलमध्ये बघितले आणि जर त्यांनी ते फोटो काका व तुम्हाला दाखवले तर बाबा मला रागवतील, मारतील या भीतीनं मी शांत राहिले आणि ते दोन काका माझा फायदा घेत राहिले. पण आता मला खूप दुखत आहे म्हणून मी खरं खरं सांगितलं म्हणत ती जोरजोरात रडू लागली. तिला तर हे पण माहिती नव्हते की तिच्यासोबत ते दोघं नेहमी करत होते, तिच्या मजबुरीचा फायदा घेत होते. रात्री अभ्यासाच्या बहाण्यानं येऊन भावनाला मित्राच्या खोलीत नादी लावून कधी रात्री तर कधी दिवसा घरात कुणी नसल्यावर ते असे वाईट कृत्य तिच्यासोबत करत राहिले. घरात बाबामधले काका जॉब करायचे म्हणून ते बाहेर असत. आई व एक चुलती घरी शेतीचे सगळे कामं करत म्हणून त्या पण नेहमीच घराच्या बाहेर शेतात असत. फक्त भावनाचे काका शिक्षण घेत असल्यानं ते घरीच राहत आणि तेव्हाच हे सगळे घडले, कारण त्याला मित्रांची संगत चांगली नव्हती आणि त्याच मित्रांनी त्याला धोका देत त्याच्याच अकरा वर्षाच्या पुतणीसोबत हे सगळं केलं. आता घाईतच भावनाच्या बापाने पोलीस स्टेशनमध्ये फोन केला. कोणत्याही इज्जतीची पर्वा न करता आपल्या मुलीला समजावून सांगितले. त्या दोन मित्रांना रंगेहात पकडण्यासाठी भावनाच्या चुलत्यानं अभ्यासासाठी त्यांना परत घरी बोलवलं. नेहमीप्रमाणे ते तयार होऊनच आले. घरात कोणीच नाही असे दाखवण्यात आले. भावना आपल्या चुलत्याच्या रूममध्ये अभ्यास करत बसली. नेहमीप्रमाणे त्यांनी भावनाला तिच्या चुलत्याला ज्यूस द्यायला सांगितले. चुलत्यानेही झोपायचे नाटक केले. ते आता भावनाला ज्यूस पिण्यासाठी म्हणू लागले, पण तिने ज्यूस पिण्यास नकार दिला आणि त्या दोघांनीही त्यांचं काम सुरू केलं. इकडे तिकडे तिच्या अंगाला ते हात लावायला सुरू केलं. ते तिच्यावर बळजबरी सुरू करणारच तोच पोलीस तिथे पोहोचले. त्यांचं बोलणं, ते जे करत होते ते सगळं काही आधीच मोबाईलमध्ये रेकॉर्ड झालं होतं. त्या दोघांनी तिथून पळण्याचा प्रयत्न केला, पण त्यात ते असफल ठरले. पोलिसांनी त्यांना अटक केली. इकडे भावना खूप घाबरली होती. दुसऱ्या दिवशी तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्यात आले. डॉक्टरांनी तिची परत चाचणी केली व अतिशय काळजीपूर्वक तिचा गर्भपात करण्यात आला.
ज्यात तिच्या जीवाला खूप धोका होता, परंतु देवाच्या कृपेने ती वाचली. आपल्या पोटात आपलं बाळ आहे हे देखील तिला माहिती नव्हतं. आपण आई बनणार होतो हे देखील तिला माहिती नव्हतं. तिला माहिती होतं की आपण जे ज्यूस पिलं आहे, ज्याच्यामुळे आपल्या पोटात जंतू तयार झाले आहेत, त्याच्यामुळेच आपले ऑपरेशन करायचे आहे. अकरा वर्षाची निरागस मुलगी, जिला अजून कसलीच समज नाही, आपल्यासोबत काय घडलं ते माहिती नाही, आपला कशा प्रकारे फायदा घेतला ते माहिती नाही, पण तिच्या परिवाराने या कठीण परिस्थितीत तिचा हात सोडला नाही, तिची साथ दिली. आईबापाने जगाची पर्वा न करता, इज्जतीची पर्वा न करता तिच्या गुन्हेगारांना शिक्षा दिली. कामात व्यस्त असलेल्या आईवडिलांनी मुलीकडे लक्ष थोडं कमी दिलं, म्हणूनच हे सगळं तिच्यासोबत घडलं असेच ते स्वतःला टोकत होते. भावनाचा चुलता मात्र कुणाच्याच नजरेत नजर मिळवू शकत नव्हता. या सगळ्यांमध्ये त्याची चुकी नव्हती, पण त्याच्या कारणानेच हे घडलं म्हणून तो स्वतःलाच गुन्हेगार समजत होता. वाईट मुलांशी मैत्री करणं त्याला महागात पडलं होतं. भावना मात्र आता हळूहळू या घटनेमधून बाहेर पडण्याचा प्रयत्न करत होती. शाळेत आपलं मन लावण्याचा प्रयत्न करत होती, पण तिच्यासोबत झालेला हा प्रसंग आजही तिला आठवतो. ती आता अठरा वर्षाची झाली, पण तरीही खूप घाबरते. आपल्याच आईला बोलते, रागवते आणि म्हणते, तू मला माझ्या योग्य वेळेत मी जेव्हा विचारायचे तेव्हा हे सगळं सांगितलं असतं तर कदाचित मी यामधून वाचू शकले असते. मी लहान आहे म्हणून माझ्या प्रश्नांचे उत्तर न देता तुम्ही माझ्या प्रश्नांवर हसले नसते तर कदाचित मी यापासून वाचू शकले असते. कावळा शिवणं म्हणजे पाळी येणं असतं हे मला तेव्हाच सांगितलं असतं तर मी आता मोठी झाली आहे म्हणून मी स्वतःची अजून जास्त काळजी घेतली असती. भावनाच्या आईला, काकूला आता खूप वाईट वाटते, पण वेळ निघून गेली होती. भावनासोबत जे घडलं ते वाईट होतं. तिच्या गुन्हेगारांना शिक्षा तर झाली, पण भावना आजही त्या आठवणीत एकटीच खोलीत बसायचं विसरत नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, या कथेतून आपण खूप महत्त्वाचा संदेश घेऊ शकतो. आपली मुलगी एकदा की थोडीशी मोठी झाली, तिला तुझं माझं समजू लागलं की आपण तिच्यासोबत सगळ्या गोष्टी शेअर कराव्या. चांगलं वाईट काय असतं तिला सांगावं. शारीरिक गोष्टींचं तिला ज्ञान द्यावं. पिरियड्सबद्दल तिला आधीच माहिती द्यावी. तिच्या मनाची तयारी करून ठेवावी. चांगला वाईट स्पर्श काय असतो तिला समजावून सांगावा. वाढत्या वयामध्ये मुलीच्या मनामध्ये खूप प्रश्न निर्माण होत असतात आणि म्हणूनच ते आपल्या आईकडेच सगळं काही विचारतात, त्यांनाच सांगतात. तेव्हा आईने त्या मुलीच्या प्रश्नावर हसू नये किंवा तिच्या प्रश्नांचे उत्तरं देणे टाळू नये. आपल्या मुलीला योग्य वेळात योग्य प्रश्नांचे उत्तरं देणं हे आईचं काम असतं आणि प्रत्येक आईने ते करायलाच हवं. सात आठ वर्षाची जेव्हा मुलगी होते तेव्हापासूनच हळूहळू त्या मुलीला तुम्ही माहिती सांगायला सुरू करा, म्हणजे ती मुलगी स्वतःची काळजी घेईल. प्रत्येक आई वडील हे भावनाच्या आईवडिलांसारखे नसतात.
जे मुलींना साथ देतील. काही काही आई वडील तर मुलींनाच दोषी ठरवतात, तिनंच काहीतरी वाईट केलं म्हणतात आणि तिलाच शिक्षा देतात. पण प्रत्येक आईवडिलांनी आपल्या मुलींना साथ दिली, तिची सपोर्ट सिस्टीम बनलं तर तुमची मुलगी जगात कुणालाच घाबरणार नाही. तुम्हाला या कथेतून थोडं तरी काही शिकायला मिळालं असेल ना, तर नक्की लाईक करा. कॉमेंटमध्ये मला नक्की सांगा, तुम्ही तुमच्या मुलींना त्यांनी विचारलेल्या प्रश्नांना वेळेत उत्तरं देतात का, की त्यांच्या प्रश्नांची टाळाटाळ करतात? आणि मुलींना किंवा